नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. काल जे काही आपले पेपर झाले मित्रांनो, जवळपास 22 घटकांचे पेपर झाले आणि त्याच्यानंतर ॲन्सर कीसुद्धा लागलेली आणि काही घटकांचे विद्यार्थ्यांचे पेपरमध्ये किती मार्क्स आलेले आहेत ते सुद्धा जाहीर करण्यात आले आहेत. आता काय झालं की आपल्याकडे मैदानी चाचणीचे गुण प्लस लेखी चाचणीचे गुण आहेत आणि आता त्याची एकत्रित यादी मित्रांनो ही आपल्यापर्यंत समजा दोन्हींचे गुण असल्यामुळे कुठला मुलगा कुठल्या कास्टला आहे हे सुद्धा माहीत आहे. तर अशा ठिकाणचं अंदाजित कट ऑफ आपण आता सांगणार आहोत. तर जो पहिला काही अंदाजित कट ऑफ आहे तो आपण आज बघणार आहोत. पहिली निवड यादी किती मार्क्सवर लागू शकते आणि यंदाचा पहिला जो कट ऑफ आहे ते बघूयात. चला मित्रांनो, करू व्हिडिओला सुरुवात. तर आपण गोष्ट करतो मित्रांनो जालन्याची. जालन्याचा अंदाजित कट ऑफ आपण बघणार आहोत. तर आपले जे विद्यार्थी मित्र आहेत ते स्वतः जालन्याला होते, त्यांनी एक कट ऑफ काढला की त्या ठिकाणी ओपन हा 135 मार्क्सवर लागू शकतो. मित्रांनो पूर्णतः अंदाजित आहे, एखाद दोन जास्तीत जास्त एखादा मार्काचा फरक पडू शकतो, जास्त फरक पडणार नाही. त्याच्यानंतर NTC 134 मार्क्सवर या ठिकाणी फिक्स पोलीस होणार आहे. OBC 132 मार्क्सवर या ठिकाणी पोलीस होणार आहे. आपण जालना पोलीस भरतीची आपण विषय करतोय जालन्याचा. ह्या आपले मित्र आहेत, त्यांनी हा कट ऑफ त्यांनी सांगितला. त्याच्यानंतर एक व्हायरल होतोय कट ऑफ, हा कट ऑफ आपण बघणार आहोत. ओपन 137 प्लस, NTC 134 plus, OBC 132 plus आणि SC 132 plus जाऊ शकतो, असं या व्हायरल कट ऑफचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर आपण मित्रांनो पूर्ण कट ऑफ बघणार आहोत. हे आपल्याला झालेलं आहे जालन्याचा कट ऑफ आपल्याच एक विद्यार्थी मित्रांनो, ते सुद्धा आपण बघूयात. पण त्या अगोदर जळगाव जिल्ह्यात मित्रांनो तब्बल 3 जणांना 99 मार्क्स आलेले आहे पेपरमध्ये. जळगाव जिल्हा पोलीस शिपाई लेखी चाचणी गुण, त्यामध्ये सिरियल नंबर आणि चेस्ट नंबर 62 61 चेस्ट नंबरला 99 मार्क, 62 43 99 मार्क आणि 67 56 असे 99 मार्क्स ह्या मुलांना आलेले आहेत. 100 पैकी 100 मार्क्स त्यांना मिळण्याची संधी होती, परंतु एका मार्काने अवघ्या एका मार्काने ती संधी हुकली. आता आपण प्रत्येक कास्टचा जालन्याचा अंदाजित कट ऑफ बघणार आहोत मित्रांनो. चला मित्रांनो, काल झालेल्या पेपरमध्ये जर आपण बघायला गेलो तर ह्या पुस्तकातील प्रश्न जसे जसे उतरलेले आहेत ते स्पेशल पोलीस भरती पुस्तक आहे. 25,000 प्लस जम्बो PYQ परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षा भूमिका उजळणी मित्रांनो या पुस्तकाच्या मदतीने होणार आहे. टॉपिक वाईज वन लाईन प्रश्नसंचाचा हे जो काही ग्रंथ आपण घेऊन आलो मित्रांनो खूप तुमच्या फायद्याचा ठरणार आहे. GK plus Marathi 50 गुणांपैकी 45 प्लस गुणांची तयारी एका छोट्या पुस्तकातून होणार आहे. त्यामुळे मित्रांनो हे पुस्तक आपण घेतलं पाहिजे. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वर जाण्याचा यशो मार्ग म्हणजेच 25,000 प्लस जम्बो PYQ परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षेभूमिक उजळणी निश्चित हे पुस्तक घ्या मित्रांनो आणि कमी वेळामध्ये जास्त रिव्हिजन करा.
तर चला तर मित्रांनो, आपण जालना कट ऑफ आपला विद्यार्थी मित्र आहे त्यांनी या सेंड केला आहे. त्यांचं म्हणणं आहे बघा मित्रांनो की ओपन जनरल हे 136 मार्क्सवर जालन्याची लिस्ट लागते सर्वसाधारण, SC सर्वसाधारणची 130 मार्क्सवर लिस्ट लागेल, STची 124 मार्क्सवर, त्याच्यानंतर NTBची 129 मार्क्स आणि NTCची बघायला गेलो तर 135 मार्क्सवर लिस्ट लागेल. अशा प्रकारचं त्यांचं गणित आहे. त्याच्यानंतर SBC आपण चेक बघायला गेलो तर 118 मार्क्सवर SBCचा लिस्ट लागू शकते, OBCची 132 मार्क्सवर, त्याच्यानंतर SCBCची 133 मार्क्सवर आणि EWची 129 मार्क्सवर त्या ठिकाणी लिस्ट लागू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. तर एका दोन ते म्हणजे जास्तीत जास्त एखाद्या मार्काचा फरक पडू शकतो असा त्यांचा अंदाज आहे. तर हो अंदाज आहे मित्रांनो, लिस्ट 1-2 दिवसात येऊ शकते. त्याच्यानंतर ओपन प्रकल्प ह्या ठिकाणी जर बघायला गेले तर 132 मार्क्सवर ओपन प्रकल्प ही लिस्ट जाऊ शकते, SC प्रकल्पाची 125 मार्क्सवर आणि त्याच्यानंतर OBC प्रकल्प जर बघायला गेले तर 129 मार्क्सवर लिस्ट जाईल, SCBC प्रकल्प 129 मार्क्सवर आणि EWS प्रकल्प 113 मार्क्सवर लिस्ट जाईल. अशा प्रकारे त्यांचा अंदाज आहे मित्रांनो. तर असे तुम्हाला हा सर्वसाधारण आणि प्रकल्प हे आपण जालन्याचा पोलीस कट ऑफ बघितलेला आहे मित्रांनो. तर माहिती कशी वाटली सांगा आणि तुमचा काय अंदाज आहे, तुम्ही सुद्धा जर काही कट ऑफ काढले असतील तर मला तुम्ही कळू शकता. त्यासाठी माझा क्रमांक मित्रांनो हा क्रमांक देतो, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. कोणत्याही जिल्ह्याचा काढला असेल तुम्ही तो 7507414544 या क्रमांकावर तुम्ही तुमचा अंदाज निश्चित व्हॉट्सअपवर देऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.